नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्हा परिषदच्या अंतर्गत ज्या वेगवेगळ्या पदासाठीच्या परीक्षा झाल्या आहेत, तर त्या पदापैकी ज्या 17 पदासाठीच्या परीक्षा पेसा संवर्गातील जिल्ह्याच्या झालेल्या आहेत, पेसा जिल्ह्याच्या परीक्षा झालेल्या आहेत, तर त्या परीक्षेचा रिझल्ट अद्यापपर्यंत पेंडिंग आहे. यापूर्वीसुद्धा रिझल्ट घोषित झालेला आहे, त्यांच्या नियुक्त्या पेंडिंग आहेत. तर या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्याचा रिझल्ट डिक्लेअर होणार आहे तो रिझल्ट केव्हा डिक्लेअर होईल, म्हणजे ग्रामसेवक या पदासाठी जे पेसा क्षेत्राच्या अंतर्गत सेकंड फेजमध्ये परीक्षा झाली त्यामध्ये आरोग्य सेवक असेल, त्यानंतर अंगणवाडी प्रवेशिका असेल, तर त्या परीक्षेचा रिझल्ट केव्हा डिक्लेअर होईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, ज्या परीक्षा झालेल्या आहेत रिझल्टसुद्धा डिक्लेअर झालेला आहे, तर त्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग कधी देणार आहे या संदर्भाचे एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट समजून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, 13/8/2024 रोजी एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक आहे, प्रती आहे, म्हणजे महाराष्ट्र शासनाने माननीय महाधिवक्ता महाराष्ट्र राज्य यांना हे पत्र लिहिलेलं आहे. तर विषय काय आहे, पेसा प्रकरणामध्ये AI दाखल करण्याबाबत. आता AI दाखल करणे म्हणजे काय किंवा AI नेमकं काय आहे आणि कोणत्या प्रकरणामध्ये AI दाखल केलं जातं, तर या ठिकाणी पहा, सामाजिक विकास प्रबोधिनी या संस्थेच्या मार्फत माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये नवी दिल्ली येथे एक रीट याचिका दाखल केली होती आणि त्या अनुषंगाने म्हणजे कोणता शासनाचा निर्णय होता, तर 29/8/2019चा जो निर्णय होता तर त्याला आव्हान देत या ठिकाणी सामाजिक विकास प्रबोधिनी या ठिकाणी रीट याचिका दाखल केली आणि त्या याचिकेनुसार 1/11/2023च्या रोजी शपथपत्र माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये शासनाने लिहून दिलं आणि त्यामध्ये सांगितलं होतं की 13/10/2023 रोजी झालेल्या सुनावणी दरम्यान शासनाने असं सांगितलं होतं की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या बाजू मांडताना पेसा क्षेत्रातील पदभरतीच्या अनुषंगाने न्यायालयाचे पुढील निर्देश येईपर्यंत पेसा क्षेत्रातील नियुक्तीच्या बाबत कसल्याच प्रकारची कारवाई करणार नाही, अशा प्रकारचं शपथपत्र शासनाने लिहून दिलं होतं. आणि त्या अनुषंगाने सर्व विभागांना सुद्धा सूचना देण्यात आल्या होत्या की कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, तर निवड सूचीत प्रक्रिया करायची नाही आणि नियुक्ती संदर्भात म्हणजे निवड यादीसुद्धा लावायची नाही, म्हणजे थोडक्यात काय तर रिझल्टसुद्धा लावायचा नाही, त्यानंतर त्यांना जॉईनिंग लेटरसुद्धा द्यायचं नाही, अशा प्रकारचं त्या ठिकाणी शपथपत्र सादर केलं होतं. त्याच्या अनुषंगाने अद्यापर्यंत कसल्या प्रकारची कारवाई झाली नाही. आता म्हणजे 17/9/2024 रोजी आता सुनावणी होणार आहे. आता या सुनावणीमध्ये काय करायचं आहे, तर ज्या विद्यार्थी किंवा जे विद्यार्थी जॉईनिंगसाठी पात्र आहेत, जे विद्यार्थी किंवा जो विभाग रिझल्ट लावण्यासाठी पात्र आहे, तर त्या विभागांना रिझल्ट लावण्यात यावं किंवा रिझल्ट लावण्यासंदर्भाची परवानगी देण्यात यावी, अशा प्रकारची सूचना देण्यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाला सूचना देण्यासाठी किंवा तशा प्रकारचं विनंतीपूर्वक मागणी करण्यासाठी महाधिवक्तांना हे या ठिकाणी महाराष्ट्र शासन तशा प्रकारचे लेटर प्रकाशित केलेलं आहे. तर सद्यस्थितीमध्ये पेसा क्षेत्रातील 17 संवर्गामधील 7699 इतकी पदे रिक्त असून त्यापैकी 3390 उमेदवाराची नियुक्ती होणे बाकी आहे. म्हणजे 3390 उमेदवार का आहे तर नियुक्ती होण्यासाठी बाकी आहे आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना रिझल्ट लागणं बाकी आहे. आता जे 3390 विद्यार्थी आहेत, या विद्यार्थी किंवा हे विद्यार्थी उपोषणाला बसले आहेत आणि त्यांचं मागणं काय आहे तर पेसा क्षेत्रातील जे जागा आहेत, जे पेसा क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी पात्र आहेत त्यांना नियुक्त्या देण्यात येऊ नये, त्यांचा रिझल्ट घोषित करण्यात येऊ नये. त्यानंतर पेसा म्हणजे बिगर पेसा क्षेत्राच्या जागा आहेत तर त्या जागेसंदर्भात जे काही निवड यादी असेल तर निवड यादी तयार करून देण्यात यावी, त्यांचा रिझल्ट लावण्यात यावा, अशा प्रकारच्या सूचना उपोषणकर्त्यांनी महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. त्यानुसार या शिफारसीचा विचार करून माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये याची जी याचिका जी आता पेंडिंग आहे याची जी काय आता सुनावणी होणार आहे तर त्या सुनावणीमध्ये हे दाखल करून त्या संदर्भातची माननीय सर्वोच्च न्यायालयाला नियुक्ती देण्यासंदर्भात म्हणजे बिगर पेसा क्षेत्रातील म्हणजे पेसा जिल्ह्यातीलच बिगर पेसा क्षेत्रातील विद्यार्थ्यांना जॉईनिंग देण्यात यावे, त्यांचा रिझल्ट लागण्यात यावा, या संदर्भातची सूचना किंवा या संदर्भात विनंती करण्यासाठी माननीय महाधिवक्त्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने या ठिकाणी IA दाखल करण्यासंदर्भाची या ठिकाणी सूचना दिली. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला समजलं असेल की नेमकं पेसा आणि बिगर क्षेत्र नेमकं काय आहे. त्यानंतर 13/8/2024 एक महत्त्वपूर्ण पत्र आहे की पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील पदभरती करण्यासंदर्भाचं आणि त्यानंतर परत 13 ऑगस्ट 2024 एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक आहे की यावर आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड केला आहे, ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आदिवासी समाजाच्या 12,500 पदाची पदभरती करण्यासंदर्भाचं पत्र आहे. अशा प्रकारे एक पेसा क्षेत्रासंदर्भाचे एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ही जर तुम्हाला PDF हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.